ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बुलढाण्यात ईव्ही एसटी बसचा शुभारंभ, पहिल्या टप्प्यात बारा बस दाखल. पर्यावरणाला आळा घालण्यासाठी राज्यभरातच ईव्ही एसटी बस दाखल झाल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर बुलढाण्यातील सात आगारांसाठी विद्यार्थी आणि राजकीय नेत्यांच्या मागणीनुसार एकशे पन्नास ईव्ही एसटी बसची मागणी करण्यात आली होती. त्यापैकी पहिल्या टप्प्यात आठवड्यात बारा बस दाखल होणार आहेत, तर काही दिवसात उर्वरित बस देखील टप्प्याटप्प्याने येणार आहेत. यासाठी लागणाऱ्या चार्जिंग स्टेशनची बुलढाणा आगार परिसरात उभारणी करण्यात आली आहे.
एकूण चार्जिंगसाठी सतरा मशीन असणार आहेत. त्यापैकी सध्या नऊ चार्जिंग मशीन पूर्णपणे इन्स्टॉल करण्यात आले आहेत. उर्वरित मशीन लवकरच कार्यान्वित होणार आहेत. एका बसला शंभर टक्के चार्जिंग करण्यासाठी दीड तासाचा अवधी लागणार आहे. त्यासाठी दिवसभर चार्जिंगची व्यवस्था असणार आहे. एकदा चार्ज केल्यानंतर दोनशे पन्नास किलोमीटर ही बस धावणार आहे. प्रवाशांच्या सुरक्षित प्रवासासंदर्भात योग्य ती सर्व खबरदारी राखण्यात आली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील प्रवाशांनी कुठेही भीती न बाळगता ईव्ही बसमधून सुरक्षित प्रवास करावा, असे आवाहन विभागीय नियंत्रक शुभांगी शिरसाट यांनी केलं आहे.